शेजवलीतील श्री निनादेवी मंदिर 23वा वर्धापन दिन धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाने साजरा. निनादेवी देवस्थान, शेजवली, तालुका राजापूर येथे विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. शेजवली येथील श्री निनादेवी मंदिर 23वा वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्ताने 26 एप्रिल 2024 रोजी विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अभिषेक, श्री सत्यनारायण महापूजा तसेच श्री निनादेवी पन्हाळे, श्री भरडादेवी बांदिवडे, श्री जुगाईदेवी कोरले, श्री गांगेश्वर गुंजवणे या देवतांच्या पालखींचे आगमन ढोल ताशांच्या गजरात मोठ्या भक्तिभावाने झाले. त्यानंतर मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. दुपारी उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. पन्हाळे, कोरले, गुंजवणे, बांदिवडे, शेजवली ढोलपथकांनी आपल्या ढोलवादनाचा कलाविष्कार सादर करून उपस्थितांची मने जिंकली. ढोल ताशांच्या गजरात उपस्थित सर्व देवतांच्या पालखींची मिरवणूक काढण्यात आली. भक्तिमय वातावरणाने शेजवली निनादेवी परिसर रंगून गेला होता. दरम्यान संपूर्ण उत्सवात शेजवलीतील लहान थोरामध्ये उत्साह ओसांडून वाहत होता. शेजवलीहून कॅमेरामन विनायक पातळीसह तळले प्रतिनिधी दत्तात्रय मारकड, loksamvad 18 news.
पवित्र भूमी, भूमी या शेजवली गावाची, पंचक्रोशीमध्ये पवित्र भूमी, भूमी या शेजवली गावाची, कीर्ती गाजते शेजवली गावच्या आई निनादेवीची. तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, शेजवली या गावात अवतार घेतला आई भवानीनं देवी या नावाने. गावकऱ्यांची ही पुण्याई बघा या जन्मोजन्मीची, कीर्ती गाजते शेजवली गावच्या आई निनादेवी.
आली धावून देवी आली धावून, गाजत गाजत येऊन बसली शेजवली गावात. जुगाई देवी धावून आली, ढोल ताशाच्या गजरात, ढोल ताशाच्या गजरात, मंदिरामध्ये येऊन बसली होईल पावन. आई आई धाव गेलवली.